नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपली हळद लागवड करून 25 दिवस पूर्ण झालेले आहेत. बऱ्यापैकी म्हणजे चांगल्या प्रकारे आपली हळद निघालेली आहे आणि एक 30% हळद अजून निघायची आपली बाकी आहे. म्हणजे काही प्रमाणात कोंब आहेत, काही पानं तयार झाली, काही अशी निघायला सुरुवात चालू आहे. तर एक 4-5 दिवसामध्ये आपली पूर्ण 100% हळद 2 पानावर येऊन जाईल. आपण लागवड केल्यानंतर याच्यामध्ये प्रामुख्यानं करायचं झालं आणि सांगायचं झालं तर फक्त एक राऊंडअपचा स्प्रे घेतलेला आहे आणि तो स्प्रे आपण लागवडीनंतर 10व्या की 12व्या दिवशी घेतलेला आहे. त्यावेळेस आपल्या हळदीचा एक पण कोंब बाहेर आलेला नव्हता, तण बऱ्यापैकी बाहेर आलं होतं आणि त्या राऊंडअपचा आपल्याला चांगल्या प्रकारे रिझल्ट पण मिळालेला आहे. तुम्ही बघू शकता की बिलकुल तण नसल्याचंच जमा आहे, एक फार कमी प्रमाणात कुठं कुठं दिसत आहे. तर त्याचा बंदोबस्त आपण ज्यावेळेस हळदीला आपण खताचा डोस पेरू त्याच्या 2-3 दिवस अगोदर तणाचा पण बंदोबस्त आता मजुराच्या सहाय्यानं निंदन करून घेऊ. व्हिडिओ घ्यायचं कारण असं झालं की प्लॉटमध्ये फिरता फिरता आपल्याला अशा प्रकारे भरपूर प्रमाणात पानं कातरलेली दिसत आहेत. हे बघा कशा प्रकारे पानं कातरली. हे असा जे सरळ रेषेमध्ये असं अळीनं खाल्लेलं आहे. तर हे ज्या अर्थी सरळ रेषेमध्ये अळी आपल्याला असे छिद्र दिसत आहे, म्हणजे ही अळी आपल्यामध्ये इथं पोंग्यामध्येच अळी आपल्या पोंग्यालाच खात आहे. कारण पान तयार होण्या अगोदर कशा प्रकारे राहते हे बघा. हे पोंगा आहे, अशा प्रकारे गोल राहते आणि याला अळी आपली मधातून बाहेरून न खाता या पोंग्याच्या मधून असा इथं खाल्ल्यामुळे हे ज्यावेळेस पान पूर्ण असं तयार होईल तर ते सरळ असं सरळ रेषेत आपल्याला दिसून येईल. कदाचित आपलं जर पान हे असं बाहेरून जर खाल्लं असतं इथून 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 इथून, तर समजा आपली अळी इथं किंवा पानाच्या मागून आणि आकारानं छोटी अळी राहते. हे अशा प्रकारे जे दिसत आहे हे अळी आपल्या याच्यामध्ये जास्त प्रमाणात आणि साईजनं खूप मोठी अळी आहे. आज आपण खास त्याच्यासाठी आपल्या शेतामध्ये आलेले आहोत, कारण ही अळी आपल्याला दिवसा दिसणार नाही जास्त. त्याच्यामुळे आता सकाळचे 7, 7:15 वाजलेत, या टायमाला आपल्याला अळी बाहेर दिसून जाईल. तर ते अळी आपण बघू आणि त्याच्यावर मग कशा प्रकारे नियंत्रण करायचं पाहू. तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो. हे बघा, हे बघा, लष्करी टाईप जी अळी राहते तशा प्रकारे हे बघा, हे बघा, मी म्हणल्याप्रमाणे सांगितल्याप्रमाणे पोंग्यात ही अळी कसं एकदम पोंग्यात आहे आणि कशी आहे बघा. तर आपल्याला लवकरात लवकर बंदोबस्त करणे गरजेचं आहे. हे बघा, हे पूर्ण जे आपलं पान निघणार होतं याला पूर्ण खाल्लेलं आहे. हे बघा, याचा आपल्याला लवकरात लवकर बंदोबस्त करणं गरजेचं आहे. याच्यासाठी आपण हे बघा अजून एक इथं आहे. हे बघा, तर याला आज तर शक्य नाही. आज आपण औषधी वगैरे मार्केटला जाऊन घेऊन येऊ आणि उद्याला सकाळी याचा स्प्रे घेऊ. स्प्रे घेताना पण आपण कोणता औषध वापरत आहोत त्याचा एक व्हिडिओ तुम्हाला देऊन देऊ. धन्यवाद.